Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. शेवगाव शहरातील रोड रोमिओ व वाहनांवरील प्रेशर हॉर्न, सायलेन्सर बसवून टार्गेटपणा करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सकल हिंदू समाज बांधवांनी शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना निवेदन देण्यात आलंय. शेवगाव शहरातील कॉलेज, शाळा व क्लासेसच्या परिसरात मोठ्या प्रमाणात रोड रोमिओकडून मुलींची छेडछाड करून त्रास देण्याचा प्रकार सुरू आहे. तसेच शहराच्या बस स्टँड, कापड बाजार, सोनपेठ व मेन रस्ता आदी वर्दळीच्या ठिकाणी Bullet, Yamaha R X hundred या दुचाकी वाहनांवर प्रेशर हॉर्न व सायलेन्सर बसवून गाडी रेस करून किंवा हॉर्न वाजवून महिला व मुलींना छेडण्याचा प्रयत्न केला जातो. या प्रश्नी तात्काळ शहराच्या वर्दळीच्या ठिकाणी कॉलेज, शाळा, क्लासेसच्या परिसरात गस्त घालण्यात यावी. वाहनांची पडताळणी करून सदरील सर्व वाहनांवरील सायलेन्सर, प्रेशर हॉर्नवर कारवाई करावी. अन्यथा सकल हिंदू समाजाच्या वतीनं पंधरा जानेवारी रोजी क्रांती चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी आशुतोष डहाळे, शुभम कबाडी, सागर जाधव, प्रथमेश दहिळकर, वैभव काळे, सौरभ क्षीरसागर, अभिजित कबाडी, वैभव पुरनाळे, सोमनाथ मोहिते, मनोज कांबळे, कमलेश लांडगे, सुमित देशपांडे, ओमकार गाडे, आदित्य देशमुख आदींसह हिंदू समाज बांधव उपस्थित होते. आवाज जनतेसाठी प्रतिनिधी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
सकल हिंदू समाजाच्या वतीने रोड रोमिओच्या संदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे. गेल्या महिनाभरापासून छेडछाडीचे प्रमाण वाढलेले मुलींचं. शाळा, कॉलेज, क्लासेस या ठिकाणी मुलींची खूप मोठ्या प्रमाणात छेडछाड होत असून भीतीपोटी पालक इथं तक्रार द्यायला यायला घाबरतात. त्यामुळं सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून या आरोपींवर, रोड रोमिओवर कारवाई करण्याकरता आज आम्ही इथं आलेलो आहे. शेवगाव शहरात आत्ता आपण बघितलं तर बिगर नंबर प्लेटच्या गाड्या, बुलेटचे ते फटाका सायलेन्सरवाल्या बुलेट, स्पीडमध्ये जाणारे मुलं, अल्पवयीन ज्या मुलांकडे लायसन नाही ते तसे मुलं, जोरात फिरणं, एखाद्या मुलाला बोलायला गेलं का त्यांनी लगे मारामाराच्या गोष्टी करणं, मुलींच्या घरापर्यंत जाऊन दमदाट्या करणं, असे अनेक प्रकार घडलेले आहेत. आमचं पोलीस निरीक्षकांकडे एकच आमची मागणी आहे की ह्या आरोपींवर तातडीने कारवाई करून पथक तयार करून शेवगावातल्या समजा ज्या काही शाळा, कॉलेजेस, क्लासेस असतील तिथं बंदोबस्त शाळा सुटायच्या वेळेस, शाळा भरायच्या वेळेस लावला गेला पाहिजे, जेणेकरून ह्या इथून पुढं अनुचित घटना घडणार नाही. त्यासाठी आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही निवेदन दिलेले आहे.
शेवगाव पोलीस स्टेशन येथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही एक निवेदन द्यायला समाधान नागरिक साहेबांना निवेदन दिलं आहे. आज जे शेवगावमध्ये ज्या शाळा, कॉलेज आणि क्लास आहेत त्याच्या बाहेर अ, शाळा भरायच्या टायमाला आणि सुटायच्या वेळेमध्ये जे टोळके अ, येतात आणि मुलींची ती छेडछाडी होते आणि त्याच्यामुळे पा पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शेवगावमध्ये तालुक्यातून येणारे जे पा पालकवर्ग आहे त्यांच्या मुलांना म- मुलींना पाठवायला घाबरत आहेत. त्या सा- त्याची ती काही त्या पद्धतीने सगळं व्यवस्थित अ, शेवगाव पोलीस स्टेशननी अ, त्या मुलांवर कारवाई करावी हीच आमची मागणी करीत आहोत.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.